मी याच्यावर परवाच्या दिवशी पण बोललो की आपण त्यांच्या मागणीप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केली, ते काम सुरू आहे. मराठा आरक्षण 10% आपण देण्याचा निर्णय घेतला होता जाहीरपणे आणि तो विशेष अधिवेशन घेऊन आपण 10% आरक्षण दिलं. ते आरक्षणाचा लाभ मराठा समाजातल्या तरुणांनी जास्तीत जास्त घेतला पाहिजे. आता पोलिसांची भरती सुरू आहे, त्याचा फायदा त्यांना होईल. कोर्टामध्ये काही लोक गेले होते, परंतु कोर्टाने त्याला स्टे दिला नाही. सरकारने राज्य हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये कॅवेट फाईल करून ठेवलेला आहे. त्यामुळे मराठा आरक्षण आम्ही म्हणत होतो की मराठा आरक्षण टिकेल, टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही देणार आणि आम्ही शब्द पूर्ण केलेला आहे, शपथ पूर्ण केलेली आहे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. आणि त्याचबरोबर जे गुन्हे दाखल आहेत, हे गुन्हे दाखल करण्याचे जसं जे आम्ही त्यांना नोटिफिकेशन जे आहे कुणबीचं, सगळे सोयऱ्यांचं, त्याला जी 8 लाख ज्या हरकती आलेल्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये स्क्रुटिनी सुरू आहे, छाननी सुरू आहे. तसंच या बाबतीत देखील जे गुन्हे म्हणजे नॉन सिरियस आहेत, लोकशाहीमध्ये आंदोलन घेतलं आहे, सभा घेतल्यात, रॅली काढलेल्या आहेत, त्यामध्ये काही गुन्हे दाखल झालेत, काही रस्ता रोकोमध्ये गुन्हे दाखल झालेत, हे पहिल्या टप्प्यामध्ये त्याची स्क्रुटिनी सुरू आहे आणि सरकार पूर्ण सकारात्मक आहे. ते जे नॉन सिरियस गुन्हे आहेत ते सरकारने काढण्याचा निर्णय आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदरच घेतलेला आहे. त्यामुळे त्याची स्क्रुटिनी चालू आहे, छाननी चालू आहे. आणि जे सिरियस गुन्हे आहेत, ज्याच्यामुळे जीवित आणि वित्तहानी ज्याच्यामध्ये नाही, जीवित आणि वित्तहानी ज्याच्यामध्ये नाही, ते गुन्हेचं वर्गीकरण केलं जाईल. आणि जे सिरियस गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये वित्तहानी आहे, जीवितहानी आहे, मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, ह्या दुसऱ्या क्रायटेरियामध्ये त्यांना बसवून आपण त्याच्यावर सकारात्मक मार्ग या काढणार आहोत. आणि जे छोटे गुन्हे आहेत, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे, ते आम्ही तात्काळ काढण्याचा निर्णय अगोदरच आचारसंहिता लागायच्या अगोदर घेतला आहे. ती छाननी सुरू आहे आणि ते लवकर.